नमस्कार, मी रेखा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मी आज बटाट्याचे रस्सा भाजी बनवणार आहे, त्याचीच recipe आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी 2 बटाटे घेतलेत, वरची साल काढून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही साल न काढता देखील करू शकता. इथे दोन्ही बटाट्यांची पूर्ण साल काढून घेते आणि त्यानंतर मग बटाट्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. दोन्ही बटाट्यांची साल न काढता देखील चांगले होते भाजी, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ठेवू शकता तसेच. आता इथे दोन्ही बटाटे मी कापून घेते. बटाटे ना छोटे छोटे कापा किंवा मोठे कापा, त्याचं काही नाही तसं, पण मोठे कापले ना तर मग खायला छान लागतात, म्हणून मी जरा मोठेच कापले तिथे. आता मी ना हे एका टोपात ठेवलेले आहेत पाण्यात लगेच, कारण की नाही ठेवले ना तर ते मग काळे पडतात म्हणून. आणि मसाला इकडे काढून घेतला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, हे शेंगदाणे मी भाजून घेतलेत. लसूण घेतला आहे, हा गावरान लसूण आहे त्यामुळे मी थोडा कमीच घेतला आहे. आणि खोबरं घेतलं आहे. आता याचं मी वाटण करून घेतलं आहे. वाटण चांगलं बारीक करायचं आहे, म्हणजे मग ते एकजीव झाल्यानंतर भाजीला चांगली टेस्ट येते. आता इथे कढई तापायला ठेवलेली आहे. आजच्या बटाट्याच्या रस्सा भाजीमध्ये मी एक सिक्रेट वस्तू वापरणार आहे, त्यामुळे बटाट्याला अप्रतिम चव येते. तुम्ही त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यात मी 1.5 चमचा तेल टाकलं आहे. आता तेलामध्ये ना मसाले टाकायचे आहेत. त्याच्यात मी पहिलं मोहरी टाकली, मोहरी तडतडल्यानंतर जिरी टाकली आहे. इथं मी व्हिडिओमध्ये शूट नाही करू शकले, पण नंतर मी लक्षात आलं, नंतर माझ्या व्हिडिओ घ्यायचाच राहिला. नंतर मसाला टाकला आहे, घरचा मसाला, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे ओवा, कारण ओव्यामुळेच कालवणाला मस्त टेस्ट येते. हा ओवा तर मला जिरी मोहरी टाकली ना तेव्हाच टाकायचा होता, पण मी विसरूनच गेले, मग मी वरून टाकला आहे. तुम्ही जेव्हा जिरी आणि मोहरी टाकाल ना तेव्हाच टाका. आणि बारीक गॅसवरती हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाला चांगला शिजत नाही तोपर्यंत गॅस स्लो ठेवायचा आहे. आणि मध्ये मध्ये ना हे हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. मध्ये मध्ये हलवलं नाही ना तर खाली लागतं कढईला आणि मग त्याचा करपट जळपट वास येतो आणि टेस्ट पण खराब होते कालवणाची. आता इथे मी बटाटे टाकून घेते आहे. आता जेवढे मी बटाटे 2 घेतले होते ते टाकते आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटाटे कमी जास्त टाकू शकता. आता हे पण बटाटे त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे चांगले. हे बटाटे चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर मी थंडच पाणी ओतणार आहे, कारण गरम पाणी नाही ओतलं तरी चालतं याला, ते शिजतात बटाटे पटकन. तर इथे पाणी ॲड करते, मसाल्याचे भांडे होतं ना त्याच्यातच पाणी ओतलं आहे आणि हे पाणी त्याच्यामध्ये टाकते. आता हे तुम्हाला जेवढा रस्सा पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. आम्हाला जरा पातळच लागतं, कारण भाकरीबरोबर चुरून खायला लागतं, त्यामुळे इथं बटाटेमध्ये मी पाणी जास्त ओतते, कारण शिजायला पण थोडंसं जास्तच पाणी लागतं ना त्यामुळे. आणि नंतर ना कोथिंबीर पण टाकायची आहे, त्यामुळे मी आता इकडे उकळी येईपर्यंत मीठ टाकून घेते. मीठ टाकल्याच्यानंतर उकळी येईपर्यंत कोथिंबीर पण कापायची, ती कोथिंबीर कापून घेते आणि बटाटे शिजल्याच्या नंतर मग कोथिंबीर टाकणार आहे, लगेच नाही टाकायची आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता कालवणाला चांगली उकळी आली आणि जवळजवळ शिजत पण आला आहे हे बटाटा. आता मी चमच्याने चेक करून बघते बटाटे शिजलेत की नाही अजून. बघा आता हे बटाटे लगेच दाबला जातो, म्हणजे हे बटाटे आता चांगले शिजलेत. आता ह्याच्यामध्ये ना मी वरूनच कोथिंबीर टाकणार आहे. बटाटा शिजायला टाकतानाच पाणी जरा जास्त टाकायचं आहे, कारण बटाटा शिजायला पाणी लागतं ना, म्हणून. मग तुम्हाला जेवढं पातळ घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. आता इथे मला कोथिंबीर कापून घ्यायची आहे. बटाटे पण शिजलेत, कोथिंबीर कापून झाली आहे आणि मी आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देते. तर कोथिंबीर टाकल्याच्यानंतर फक्त 1 ते 2च मिनटासाठी ठेवायची आहे. उकळी आली की लगेच गॅस बंद करून घ्यायचं, टाकायचा. आणि अप्रतिम अशी आपली बटाट्याची भाजी झालेली आहे, रस्सा भाजी. संध्याकाळी ना चुरून खायला एकदम मस्त लागते ही भाजी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.